नमस्कार मंडळी, आज आपण करतोय बटाट्याची भजी. तर हे बटाट्याचं वरचं कवरिंग काढून टाकले. आता हे स्लायझर घेतलं आहे, बटाट्याचा जो स्लाइस कापतात तो स्लायझर घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने स्लाइस काढायचे, शिस्तीत काढायचे, हे काम शिस्तीतच करायचं. असे स्लाइस निघतात बटाट्याचे. पाण्यात घालून ठेवायचे म्हणजे काळे पडत नाहीत स्लाइस या बटाट्याच्या. अशा पद्धतीने सगळ्या स्लाइस काढून घेणार आता मी. स्लाइस छान पातळ पडायला लागलेले आहेत. ते सर्व स्लाइस कापून घेतलेत मस्त पातळ. बटाट्याच्या भजीसाठी अर्धा कप बेसन घेतले, एक चमचा तांदूळ पीठ घेतले, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, लाल तिखट एक चमचा, खायचा सोडा चिमटभर घेतला आहे, ओवा अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, कोथिंबीर अर्धी वाटी, हळद अर्धा चमचा, हिंग थोडासा घ्यायचा आहे चिमटभर. हे बटाटे सोललेले आहेत, बटाटे स्लाइस करून घेतलेले आहेत पातळ, त्या अशा घ्यायच्या आहेत. आता एका रिकाम्या बाउलमध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं, जेवढं घेतलं आहे तेवढं. तांदूळ पीठ, बेसन पीठ घेतले, मीठ घातले, लाल तिखट घातले, खायचा सोडा घातला आहे. हे जे आहे ओवा तो बारीक क्रश करून घालायचा आहे. परत धनेपूड, जिरेपूड, हळद घालायचे, कोथिंबीर घालायचे, हिंग थोडासा घालायचा आहे चिमटभर. आता हे पाणी घालून पातळ करायचं आहे पीठ. भज्यासारखं पीठ करायचं आहे म्हणजे त्याच्यात छान पातळ स्लाइस घालून तळता येते. तेल तापत ठेवलेले आहे एका कढईमध्ये. तेल तापेपर्यंत हे पीठ भिजते, एक दहा मिनटं भिजवून ठेवायचे म्हणजे भजी छान होतात.
पातळ झालेलं आहे, अजून थोडंसं पातळ करायचं आहे आपल्याला. एक चमचाभर पाणी घेते. असं छान पातळ करून घ्यायचं. छान पीठ झालेलं पातळ असंच करून घ्यायचं आहे. तेल कढईत तापत ठेवले. हे पीठ छान भिजलेलं आहे. त्याच्यात मी स्लाईस घालणार आहे. हे हाताने सुद्धा घातले तरी असे चालतात. बुडवून असे घालायचेत. असे बुडवायचे, ह्याच्यात लगेच सोडायचे. असे सर्व भजी मी तयार करून घेणार आहे. छान आता फुगून वर यायला लागले. असे आपल्याला भजी तळून घ्यायचेच होते, पातळ एकदम सुंदर हॉटेल टाईप छान भजी झाली. सर्व पिठाचे असे तयार करून मी घेणार आहे. भजी तयार झालेले आहेत, काढायचे आहेत सर्व करण्यासाठी. पूर्ण तेल निथळायचं आणि काढून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व भजी मी तळून घेणार. सुंदर भजी फुगायला पाहिजेत, खूप छान लागतात. आपले बटाट्याचे भजी खूप छान झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.